नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज भोपळ्याची भजी पाणी न घालता बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. हे का भोपळ्याचा येल रानात पसरलेला आहे बघा. आता हे का भोपळा तोडायला आले मी, आता भोपळा तोडून घेते. आता घरी जाऊन ह्याचे आपल्याला भजे बनवायचे ते. आता भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता परत काय आपल्याला धुवायची गरज नाही. भोपळ्याचे भजे करण्यासाठी भोपळा, तेल, मीठ, चटणी, जिरे, ओवा, बेसन पीठ एवढं साहित्य घेतलंय. आता भोपळा कापून घेते. आता एवढा भोपळा म्हणल्यावर लय होईन बघा आपल्याला. तो का एवढा घेते. आता भोपळा खिसून घेते मी. आपल्याला भोपळा खिसून घ्यायचा पिठात मळायसाठी, म्हणजे ह्याच पाण्यात आपल्याला पीठ मळायचंय, पाणी टाकायचं नाही. काही भोपळ्याचंच पाणी लय होतंय बघा बेसन पिठाला. जसं बेसन पीठ खपन तसं आपल्याला ह्याच्यात टाकावं लागणार आहे. हे काय भोपळा आपला खिसून झाला. आता एका पातेल्यात हे काढून घेते, म्हणजे ह्याच्यात पातेल्यात पीठ कालवायचं आपल्याला. आता ह्याच्यात जिरं टाकून घेते, अर्धा चमचा जिरं टाकते. आता ओवा पण अर्धा चमचा टाकते. मीठ चवीपुरतं टाकून घेते. चटणी 1 चमचा टाकते. आता ह्याच्यात बेसन घालून घेते. आता बेसन आपल्याला जसं लागन तसं घालायचं बघा ह्याच्यात, म्हणजे ह्या भोपळ्याच्या पाण्यात जसं खपन तसं घालायचं. आपल्याला काय पाणी टाकायचं नाही दुसरं ह्याच्यात.
भोपळ्याला पाणी सुटत असतं बघा, तेव्हा तेवढं बेसन पीठ खपलं बघा ह्याच्यात. जसं लागेल तसं टाकून घेतलंय मी. तेव्हा असं पीठ मळून घेतलंय बघा. आता कढई चुलीवर ठेवून घेते. आता कढईत तेल ओतून घेते. आता तेलाला चांगला ताव येऊन द्यायचा बघा आपल्याला. आता तेलाला ताव आलाय, आता भजे घेते सोडून. आता भज्याला चांगला कलर आलाय, काढून घेते. तेव्हा कसं कांद्या भज्यासारखं कुरकुरीत होते ते बघा.
हो का, आता जसं जसं यात बसते तसं तसं टाकायचं बघा. हे काय होतं, चिकट पीठ आहे, जरा तुटत नाही लवकर, मग लगेच लाल व्हायला बघतात, म्हणून त्यासाठी थोडं थोडं टाकलं मी आता. आता लाल झालेत, काढून घेणे. हे झालं आपलं भजे तयार. कोणाकोणाला आवडलं असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.